आगरी युवक संघटनेतर्फे भूमिपुत्र पिढ्यानपिढ्या कसत असलेल्या वडलोपार्जित कुळ कायद्याच्या जमिनीवरती बेकायदेशीर कब्जा करणे कांदळवन मॅग्रोस खारफुटी जंगलावरती अधिकृत माती भराव करून नष्ट करणे शेतात जाण्यास मज्जाव करणे ठाणे महानगरपालिकेचा कचरा शेतात डम्पिंग करून शेती व कांदळवन नष्ट करणे या अशा विविध मागण्यांकरिता ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज धरणे आंदोलन करण्यात आलं दिवाळीतील ग्रामस्थ यांनी लता गोयल आदित्य गोयल धर्मेंद्रकुमार गोयल हे गुंड आणून गावातील जागाही ताब्यात घेतली असून मूळ मालकाचा सातबारा उतरवून त्या ठिकाणी स्वतःचा सातबारा तयार केला आहे तसेच लता गोयल आदित्य गोयल प्रवीण पाटील कुणाल म्हात्रे संदीप भुईर यांनी पालिका अधिकारी यांच्याशी संगणमत करून गणेश पाटील यांचं राहतं घर जमीनदोस्त केले असल्याचे गणेश पाटील आणि गोविंद भगत यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं आहे विशेष मागण्या असे आहेत का या हुसन मुल्लाचं ज्या ठिकाणी सावकारी लागले त्या सावकारीच्या अगोदर पासून आमची तिथे भूमिपुत्रांची कुल आहेत एकोणीसशे सत्तावन्न साली कुल कायदा आला आणि कुल कायद्याचा जनक आमचा वंशज आमचा वारस वारसदार नारायण नागो पाटील हे होते त्यांनी तिथे आंदोलन केलं आणि कुल कायदा एकोणीसशे एक एक एप्रिल एकोणीसशे सत्तावन्नला भारतभर लागू झालेले आहे हक्क तिथे साबित करण्यात आले आणि सावकार बरखास्त झालेले असताना हा हुसन मुला सावकार राहिला कसा त्यानंतर तीस मार्च एकोणीसशे सत्तावन्नला ही संपूर्ण जागा पाचशे सहाशे एकर जागा दिवा साब्यामधली कलेक्टरने त्यावेळेच्या कलेक्टरने सॉल्ट डिपार्टमेंट वर्ग केलेली मग डिपार्टमेंट डिपार्टमेंटची वर्ग केलेली जागा ही हुसन मुल्लाच्या नावावर झाली कशी सॉल्ट डिपार्टमेंट याच्यात कोणत्याही प्रकारची भूमिका घेत नाहीत जिल्हा पुन्हा ही जमीन हुसन मुलाच्या नावावर केली परंतु आमचे कूल हटवण्याचा अधिकार कोणालाही ना नाही कुल तिथले भूमिपुत्र आहेत आणि हे जे कुत्रे आलेले आहेत गोयल कुत्रा म्हणा तो हुसन मुल्ला म्हणा यांचा कोणताही तिथे अधिकार नसताना आमच्या खुलला नष्ट केलेली जा, जात आहेत सहा ऑगस्ट रोजी माझं घर अनधिकृत आहे म्हणून त्याच्यावरती कारवाई केली एक साईडला कारवाई चालू असताना दुसरीकडे बिल्डरची माणसं त्याच जमिनीला पत्राचं कुंपण टाकून कुं, बेकायदेशीरपणे ती जमीन ताब्यात घेण्याचं काम करत होते आणि तिथे पोलीस प्रशासन महसूल विभाग कांदलवन आणि कॉर्पोरेशन हे सर्व अधिकारी आणि कर्मचारी तिथे असताना त्यांच्या देखरेखीत माझी जमीन जी माझ्या मालकीची आहे माझ्या सातबाऱ्याची आहे जिथं मी टॅक्स लाईट बिल पाणी बिल सर्व भरतो आहे माझा मंदिर आहे तिथे माझी जी काय घरं होती ती उद्ध्वस्त करण्यात आली जो हॉल होते ते उद्ध्वस्त करण्यात आले आणि बेकायदेशीर पद्धतीने त्याला ताबा देण्यात आला म्हणजे आध आज या अधिकारीच गुंडांची कामं करायला लागल्यात ला का पोलीस प्रशासनाला घेऊन बेकायदेशीरपणे लोकांची घरं तोडून बिल्डरांना बेकायदेशीरपणे ज्या जमिनी बिल्डरच्या नाहीत त्या जमिनी देण्याची कामं आहेत अक्षय गुडदेला विचारलं की बाबा तू नोटीस दिली नाही तर त्यांनी सरळ सांगितलं की बेकायदे आपलं अनधिकृत काम आहे त्याला मी नोटीस द्यायची करत अशा प्रकारे जे हे बोलत होता तो पण तिथे अनेक हजारो बेकायदेशीर कामं आहेत आणि मुंब्रा दिवा जर तुम्ही बघितला तर नाईंटी फाय पर्सेंट हा अनलिगल बांधकामांचा गाव आहे आणि ह्या सर्व्या गोष्टी सोडून दहा माल्याचे बारा माले टावर सोडून याला माझा एक शेतघरच दिसला का जो मी शेतामध्ये बांधलेला होता आज दहा एकर जमीन आहे म्हणजे एक तर बांधता बांधण्याचा मला अधिकार आहे त्याची देखरेख करण्यासाठी माझी आंब्याची झाडं आहेत नारलाची झाडं आहेत त्याची देखभाल करण्यासाठी मंदिर आहे तिथे काही कर्मचारी ठेवण्यासाठी जी बेकायदेशीर डम्पिंग चालू केलेली आहे आज सहा ऑगस्टला कारवाई केल्यापासून जो रस्ता बंद केलेला होता तो मनीष जोशी जो डिप्युटी कमिशनर आहे आणि महानगरपालिकेचा याला हाताशी धरून या लोकांनी कचऱ्याची डम्पिंग चालू केली आणि कचऱ्याची डम्पिंग चालू करण्याच्या नावावरती तिथे मुरूम भरणी केली जात आहे आणि बिल्डरला जागा लेवल करून देण्याची कामं या अधिकारी करत आहेत जो मुंब्रा पोलीस स्टेशनचा सिनियर आहे त्याला जर कंप्लेंट करायला गेलो तर तो, तो कंप्लेंट न घेताना जे कंप्लेंडर आहे त्यांना धमकवण्याची कामं करतो